पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
नमस्कार, मी दिलीप काशीनाथ डोंगरे, राहणार वडगाव लांडगा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी सध्या परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, पिंपरणे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी कार्यरत आहे. माझी सेवा 24 वर्षाची झालेली आहे. सध्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये शिक्षकांचा प्रतिनिधी असावा, कारण शिक्षकांचे अनेक प्रश्न प्रलंबित असतात. हे प्रश्न सोडवण्यासाठीच शिक्षक मतदारसंघामध्ये शिक्षकांनी उमेदवारी करावी आणि म्हणून हा शिक्षक मतदारसंघ आहे. या शिक्षक मतदारसंघामध्ये अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव असे 5 जिल्हे आहेत आणि या 5 जिल्ह्यांचं नेतृत्व या शिक्षक मतदारसंघामध्ये शिक्षकांनी करावं असा मूळ उद्देश या मतदारसंघाचा आहे. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघामध्ये मी स्वतः अपक्ष म्हणून उमेदवारी करीत आहे. उमेदवारी करण्याचा उद्देश सर्वात महत्त्वाचा असा आहे की शिक्षकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्या प्रश्नांची जर आपण समस्या पाहिली तर त्याच्यामध्ये असंख्य असे प्रश्न उपस्थित होतील, परंतु त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न पेन्शन आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न टप्पा अनुदानाचा आहे, आश्रमशाळांचे प्रश्न आहेत, संच मान्यतेचे प्रश्न आहेत, विद्यार्थी संख्येचे प्रश्न आहेत, असे नाना प्रश्न या शिक्षकांचे आहेत आणि ते सोडवण्यासाठी खऱ्या अर्थाने मी उमेदवारी करतो आहे. शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत, त्यामध्ये खऱ्या अर्थाने शिक्षकांची म्हातारपणाची काठी पेन्शन, या पेन्शनवर मी मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं. महाराष्ट्र सरकारने 31 ऑक्टोबर 2005ला जुनी पेन्शन, म्हणजे जी पूर्वी महाराष्ट्र सरकारच्या सेवेमध्ये जे कर्मचारी होते त्यांना जी पेन्शन दिली जायची ती पेन्शन बंद केली आणि 1 नोव्हेंबर 2005ला महाराष्ट्र सरकारने NPS अशी नवीन पेन्शन योजना आणली. पण ती पेन्शन योजना हळूहळू तिचा अभ्यास करत गेल्यानंतर ती फसवी निघाली आणि म्हणून महाराष्ट्रभर पेन्शनच्या संदर्भामध्ये आंदोलनं झाली. आम्हाला जुनी पेन्शन मिळावी म्हणून अनेक संघर्ष झाले. त्यामध्येच मी उडी घेतली की हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, जिव्हाळ्याचा आहे, म्हातारपणाची आपली काठी आहे आणि म्हणून त्या पेन्शनच्या संदर्भामध्ये मी शिक्षण संघर्ष संघटना जुनी पेन्शन कोर कमिटीमध्ये सचिव या पदावर काम करत असताना मी शिक्षकांना न्याय देण्यासाठी हा प्रयत्न केला. 2019ला आझाद मैदान मुंबई येथे अन्नत्याग आंदोलन 7 दिवस केलं. त्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारने आमच्याकडे साधे लक्षसुद्धा दिलं नाही. एक छोटीशी एक अभ्यास समिती स्थापन केली आणि आम्ही त्याच्यावर विचार करू अशा पद्धतीने सांगितलं. त्यानंतर कोरोना आला. कोरोनाच्या काळामध्ये आंदोलन करण्यास बंदी होती किंवा मला आंदोलन करता आलं नाही. तरी पण मी झिरवाळ साहेबांच्या माध्यमातून अजितदादांना भेटलो कोरोनाच्या काळामध्ये पुण्याला आणि त्या ठिकाणी आमचा हा पेन्शनचा प्रश्न मांडला. त्यावेळेसही आम्हाला त्याच्यातून काही आउटपुट निघालं नाही आणि म्हणून आम्ही 2021-22ला 4 महिने 11 दिवस आझाद मैदानावर रिटायर शिक्षकांच्या बरोबरीनं आम्ही आंदोलन केलं, त्याचं नेतृत्व मी केलं. त्यावेळेस आम्ही आत्मदहनाचा इशारा दिला. आत्मदहनाचा इशारा दिल्यानंतर जेव्हा मी प्रयत्न केला त्यावेळेस तिथे आझाद मैदानावर मला अटक करण्यात आली, आमच्या सहकाऱ्यांना अटक करण्यात आली आणि 24 तास आम्हाला आज्ञास्थळी ठेवण्यात आलं. त्यानंतरही आम्ही वारंवार या 4 महिने 11 दिवसामध्ये गोंधळ आंदोलन घातले, लोटांगण आंदोलन घातलं, परंतु सरकारवर कसल्याही प्रकारचा परिणाम झाला नाही. विशेष म्हणजे आमचे जे प्रतिनिधी आहेत शिक्षक आमदार, या शिक्षक आमदारांनी सुद्धा या आंदोलनाकडे पाठ फिरवली. आमचा प्रश्न तसाच राहिला. वेळोवेळी नागपूर, पुणा या ठिकाणी आयुक्त कार्यालय असेल किंवा उपसंचालक कार्यालय असेल, या ठिकाणी आम्ही जाऊन आमच्या समस्या मांडल्या, परंतु आम्हाला उत्तरं देताना मात्र उडाउडीचे देण्यात आली. मग आम्ही नागपूरलाही आंदोलन केलं, हिवाळी अधिवेशनच्या टायमाला आंदोलन केलं, पावसाळी अधिवेशनाच्या काळामध्ये आंदोलन केलं, परंतु आम्हाला सरकारने फक्त आश्वासनच दिली. मध्यवर्ती शिक्षक कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून सुकाणूची समिती आहे, या सुकाणू समितीने सुद्धा राज्यभर बेमुदत आंदोलन पेन्शनसाठी आणि इतर प्रश्नांसाठी केलं. मी संगमनेरमध्ये या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला. मोठी संख्या संगमनेरमध्ये होती आणि त्याचा आवाज आम्ही उठवला, तरी त्याचा काही परिणाम झाला नाही. नंतर मात्र महाराष्ट्र सरकारने 2005 नंतरच्या कर्मचाऱ्यांना काही पेन्शनचे लाभ दिले.
परंतु पेन्शनमध्ये मात्र दोन गोष्टी नमूद तुम्हाला कराव्यास असं मला वाटतं. पेन्शनमध्ये 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नंतर नियुक्त असा दोन भाग झाला. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना सुद्धा महाराष्ट्र सरकारने शिक्षण विभागामध्ये 25 ते 30 हजार कर्मचाऱ्यांना पेन्शनपासून वंचित ठेवण्यात आलं. 2009 पर्यंत आम्हाला पेन्शन होती. आमची नियुक्ती 2005 पूर्वीची आहे. मी स्वतः पेन्शन पीडित आहे. ह्या आंदोलनामध्ये भाग घेण्याचं कारणच मुळात हे आहे की मी स्वतः पेन्शन पीडित आहे. पेन्शनच्या बरोबरच इतरही शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत. त्यामध्ये प्रचलित पद्धतीने ठप्पा अनुदान मिळावं, त्यानंतर आश्रमशाळेचे प्रश्न आहेत, त्यांच्या वेळेचा प्रश्न आहे, त्यांच्या अनुदानाचा प्रश्न आहे, त्यानंतर संच मान्यतेचा प्रश्न आहे, संच मान्यता काढताना विद्यार्थी संख्या कमी असावी, त्या संदर्भात असे अनेक प्रश्न आहेत. ते प्रश्न तर होतीलच, परंतु आम्ही ह्या शिक्षकांचे प्रश्न सोडवत असताना आम्हाला अनेक वेगवेगळे अनुभव आले. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा वेगळा अनुभव म्हणजे की ह्या शिक्षक मतदारसंघामध्ये जो प्रतिनिधी जातो, जो आमदार होतो, तो शिक्षक नाही आहे आणि त्या आमदाराला शिक्षकांच्या प्रश्नाविषयी कोणत्याही प्रकारची खऱ्या अर्थाने जाणीव नाही आहे. ते कुठेतरी साखर सम्राट आहेत, कुठेतरी ते संस्था चालक आहेत आणि त्यामुळे आमच्या प्रश्नाकडे ते दुर्लक्ष करतात. आणि म्हणून मी असं ठरवलं की आमची जुनी पेन्शन कोर कमिटीने असं ठरवलं की आपल्या शिक्षकांना माहीत असणारे जे प्रश्न आहेत, जे अडीअडचणी आहेत, ते सोडवण्यासाठी कार्यरत शिक्षकच त्या ठिकाणी असला पाहिजे आणि म्हणून मी ही निवडणूक लढवित आहे. संविधानाने शिक्षक मतदारसंघामध्ये शिक्षकांनीच शिक्षकांचं प्रतिनिधित्व करायला पाहिजे, परंतु दुर्दैवाने राजकारणामध्ये अनेक पक्षांनी या मतदारसंघामध्ये घुसखोरी केली आणि त्यांच्या मर्जीचे पैशावाले, ताकदवान अशा पद्धतीचे उमेदवार की ज्यांना शिक्षणाविषयी काहीच माहीत नाही, शिक्षणाविषयीचे प्रश्न माहीत नाही, असे व्यक्ती उमेदवार म्हणून उभे केले. परंतु त्या उमेदवारांचा विचार करता जर आम्ही पाहिलं तर हे उमेदवार फक्त आमदारकीसाठी उभे राहतात, शिक्षकांच्या प्रश्नासाठी उभे राहत नाहीत. मी अनेक शिक्षक आमदार पाहिलेत. ह्या शिक्षक आमदारांनी आमचे प्रश्न सभागृहामध्ये मांडलेले पण नाहीत आणि विशेष म्हणजे त्यांना मांडता पण येत नाहीत. आमच्या ज्या व्यथा आहेत त्या व्यथासुद्धा त्यांना मांडता येत नाही आणि म्हणून खऱ्या अर्थाने ह्या निवडणुकीकडे आम्ही शिक्षक म्हणून किंवा शिक्षकांनी उभं राहावं म्हणून आम्ही तसा मी या ठिकाणी प्रयत्न करत आहे. या मतदारसंघामध्ये निवडून येण्यासाठी मला खऱ्या अर्थाने माझ्या सर्व नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातील जे मतदार आहेत त्या मतदारांनी मला साथ दिली पाहिजे. त्यांची साथ असेल तरच मला त्यांचं नेतृत्व करता येईल. मला त्यांच्यासाठी निवडून येताना मला अनेक कामांचा खऱ्या अर्थाने मला पुढे दिसतंय की अनेक समस्या शिक्षकांच्या आहेत. त्या शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी शिक्षकांनीच या विभागाचं नेतृत्व करायला पाहिजे. आपल्या सर्व शिक्षकांच्या प्रयत्नातून, आपल्या बहुमूल्य मतातून जर मला आपण निवडून दिलं तर मी आपले जे प्रलंबित जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा खऱ्या अर्थाने पहिल्यांदा प्रयत्न करेल. मग ती जुनी पेन्शन असेल, त्या जुन्या पेन्शनमध्ये 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीचे नियुक्त शिक्षक आहेत, त्यानंतर 2005 नंतरचे नियुक्त शिक्षक आहेत, त्यांचा प्रश्न तर पहिल्यांदा सोडवणं गरजेचं आहेच. तो प्रश्न सुटलाच पाहिजे तो, कारण तो म्हातारपणाची काठी आहे आणि तो मी तिथे संसदेमध्ये ठाम मांडून बसेल. आझाद मैदानावर मी आंदोलन स्वतः आमदार जर झालो तर करेल आणि तो प्रश्न सोडवेल. त्यानंतर प्रचलित पद्धतीने जी अनुदानाची टप्पा अनुदानाची स्थिती आहे ती तो पहिल्यांदा मी नेईल की पूर्वी टप्पा अनुदान नव्हतं, प्रचलित पद्धतीनं अनुदान दिलं जायचं, पण आता मात्र शासनाने ते त्यांच्या मनावर ठेवलेलं आहे. ते न राहता मी प्रचलित पद्धतीनं अनुदान मिळवण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर आश्रमशाळेचे अनेक प्रश्न आहेत, वेळेचा प्रश्न आहे, अनुदान पगार लवकर होत नाही त्याचे आहेत, असे अनेक प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, आपल्या संच मान्यतेचे प्रश्न आहेत की आज अनेक शिक्षक सरप्लस होतात, विद्यार्थी संख्याची जी शासनाने अट घातलेली आहे, आज विद्यार्थी संख्या कमी झाली, त्यामुळे ॲडमिशन घेणाऱ्यांची संख्या कमी झाली आणि मग त्या पटावरच्या संख्येनुसार संच मान्यता होते. ती संख्या कमी जर असेल तर शिक्षक टिकतो, तसं शिक्षक सरप्लस होतो, त्याच्या संदर्भात मी काम करेल. अनेक प्रश्न आहेत, ज्युनियर कॉलेजचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, त्यानंतर शालार्थ IDचे प्रश्न आहेत, या अनेक प्रश्न, छोटे छोटे पगाराचे प्रश्न आहेत, बँकेत पगार व्हावा, नॅशनल बँकेत पगार व्हावा, ते प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. आपल्या सर्वांच्या बहुमूल्य मताने मला निवडून द्यावं. निवडून देताना माझा उमेदवारी क्रमांक 15 आहे आणि माझ्या उमेदवारी 15च्या पुढे माझ्या नावाच्या पुढे पसंती क्रमांकाचं एक बहुमूल्य मत देऊन मला बहुसंख्य मताने विजय करावं.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.